आज माझा आरोप आहे की मध्य प्रदेश सरकारने ह्या लाडक्या बहिणीला पैसे देणे बंद केलेले आहेत. लाडकी बहीण योजनेच्या मार्फत मंदी करण्याचं कामकाज त्या ठिकाणी चाललं आहे. महिला ज्या आहेत यांना आवाहन करतो आहे की अवलंबित होण्यापेक्षा स्वावलंबी झालं पाहिजे.
ससून रुग्णालयाने अहवाल दिलेला आहे की ते दारू पिलेले नव्हते. एकूणच ओबीसी आंदोलन हे बदनाम करण्याचा षडयंत्र असल्याचा हाकेंनी आरोप केलेला आहे आणि याच्या पाठीमागे संभाजीराजे असे गंभीर आरोप देखील लक्ष्मण हाके यांनी केलेले आहेत.
ते ते माझ्याकडे जेवढी माहिती आहे त्या सगळ्या ह्याच्यामध्ये या सगळ्या ह्याच्यामधली ती वस्तुस्थितीला धरून नाही, एवढंच फक्त मी त्या ठिकाणी मा म्हणू शकतो. मी जे मागच्या दोन एक महिन्यापासून असताना म्हणतोय की शरद पवारांनी चार पाच दिवसापूर्वी जरांगे पाटील यांच्या मागणीला पाठिंबा आहे असं म्हटल्यानंतर एक गोष्ट स्पष्ट झाली की विधानसभेमध्ये सॉरी लोकसभेमध्ये एकही ओबीसीला उमेदवारी देण्यात आली नाही, तेव्हा विधानसभेमध्ये सुद्धा आपल्याला मिळेल का याच्याबद्दल त्यांच्या मनामध्ये साशंका आहेत आणि म्हणून ओबीसी आता एकांगीत पडला अशी असणारी परिस्थिती आहे आणि त्याला अजून एकांगीत पाडण्यासाठी, त्याच्यावरती दबाव आणि प्रेशर आणण्यासाठी, त्याला पूर्णपणे मोडण्यासाठी ओबीसीतले असणारे जे नेते पुढे आलेले आहेत त्यांना बदनाम करण्याचं असणारं षडयंत्रण माझ्याही संदर्भातलं झालं, आता आपल्याला हाकेच्या संदर्भातलं त्या ठिकाणी दिसतंय.
ते संभाजीराजेंवर केलेले आरोप तुम्हाला काय वाटतं त्या संदर्भात?
नाही, मी अजून त्याच्या त्या त्याची असताना माहिती आम्ही गोळा करतोय आणि त्याच्यानंतर मग आम्ही बोलू.
लाडकी बहीण योजनेच्या उपस्थित केले होते की पगार भविष्य काळामध्ये देणं शक्य होईल का, आणि त्यावरूनच अजित पवार देखील त्या बैठकीमध्ये संतापल्याचं समोर येत आहे. एकूणच सरकारमध्येच लाडकी बहीण योजनेवरनं धुसफूस आहे, पगार होईल की नाही असे वेगवेगळे प्रश्न उपस्थित केले जात आहेत.
मी लोकांना एवढंच फक्त सांगणार आहे की ज्यांचे ज्यांचे नातेवाईक मध्य प्रदेशमध्ये आहेत त्या मध्य प्रदेशमध्ये सुद्धा ही लाडकी बहना म्हणून योजना त्या ठिकाणी राबवण्यात आली. त्या लाडक्या बहनाचे असणारे पैसे इलेक्शन होईपर्यंत त्या ठिकाणी मिळाले. आज माझा आरोप आहे की मध्य प्रदेश सरकारने ह्या लाडक्या बहिणीला पैसे देणे बंद केलेले आहेत, देऊ शकत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे हा जो फसवा कार्यक्रम आहे त्या फसवा कार्यक्रमाच्या याला बळी पडू नये. लाडकी बहीण योजनेच्या मार्फत मंदी करण्याचं कामकाज त्या ठिकाणी चाललंय. आम्ही असणारं या सर्व तरुण महिला ज्या आहेत यांना आवाहन करतोय की अवलंबित होण्यापेक्षा स्वावलंबी झालं पाहिजे आणि आपण स्वतःहून हिंमतशीर झालं पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे. आपला स्वाभिमान आपण कायम ठेवला पाहिजे आणि स्वाभिमान कायम ठेवून आपल्या पायावरती उभं राहायला आपण शिकलं पाहिजे.
साहेब.